लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीमध्ये कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे यांनी ठाकरे गटाला देत धक्का दिलाय. कारण ठाकरे गटाच्या महिला कल्याण जिल्हा प्रमुख विजया पोटे यांचा शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश होतोय. विजया पोटे यांचे पती माजी ज्येष्ठ नगरसेवक अरविंद पोटे यांच्यासोबत शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश झालेला आहे.
कनिका शाहू या,
ठाकरे गटाला कल्याणमध्ये त्यामुळे मोठं खिंडार पडलंय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटात मोठी नाराजी असल्याची चर्चा आहे.
पश्चिम मधल्या मंदाकिनी देवीदास गरुड, सर्व उपशहर संघटक.
साहेब साहेब हात आवाज कुणाचा?
खूप चांगला आहे. या बांदिवडेकर ताई या.
तेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कल्याण लोकसभा विद्यमान खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडलेला आहे.
सगळ्या उपशहर संघटक ज्या आहेत, कविता शाहू या, भारती भोसले
शिवसेनेचा भगवा झेंडा हाती घेऊन त्यांनी हा प्रवेश केला.
या, पश्चिम मधल्या मंदाकिनी देवीदास गरुड, सर्व उपशहर संघटक.
तेव्हा कल्याणमध्ये लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरच शिवसेना ठाकरे गटाला खिंडार पडलंय.
साहेब साहेब हात
विशाल वैद्य आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. विशाल, या पक्षप्रवेशाबद्दल तुमच्याकडे काय अधिक तपशील?
एक मोठा धक्का म्हणता येईल हा ठाकरे गटाला श्रीकांत शिंदे यांनी दिलेला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती विजया पोटे आणि त्यांचे पती अरविंद पोटे हे दोघेही माजी नगरसेवक आहेत, ज्येष्ठ शिवसैनिक आहेत. बाळासाहेब ठाकरे यांच्यापासूनचे हे कार्यकर्ते आहेत. एक चांगला जनसंपर्क त्यांचा कल्याण पश्चिम आणि कल्याण पूर्व असेल आणि कल्याण ग्रामीण या सर्व भागामध्ये या दोघांचाही दांडगा जनसंपर्क आहे. त्यामुळे यांचा पक्षप्रवेश झाल्यामुळे कल्याण लोकसभा मतदारसंघ आणि भिवंडी लोकसभा मतदारसंघ या दोन्ही मतदारसंघात महायुतीला फायदा होणार आहे. त्यामुळे ठाकरे गटाला एक मोठा धक्का इथे बसताना दिसतोय.
विशाल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या तपशिलांबद्दल.